नमस्कार, मी मनोहर पंडित. आजची कथा असामान्य साने, अंतिम भाग, भाग 5. गेल्या भागात आपण पाहिलं साने एक रहस्यमय भूत जे ज्युलीच्या प्रेमात अमेरिकेत रममाण झालं. भारतात परत जायच्या तयारीसह निरोप घेतल्यानंतर साने माझ्या आयुष्यातून गहाळ झाले. माझ्या पत्नीच्या आग्रहामुळे आम्ही मंगलच्या घरी गेलो आणि तिथेच सान्यांचं खरं रूप उघड झालं. ही एक कल्पक भयकथा नव्हती, तर त्यांच्याच हातानं आखलेला धक्कादायक प्रँक होता. पण खरी भीती पुढेच होती. मध्यरात्री दरवाजावर बेल वाजली. थंड वाऱ्याची झुळूक, कुत्र्याचं रडणं आणि त्या दारात उभी होती जुली, रागात सेनला मागायला आलेली. मी मागे वळून पाहिलं तर साने आणि सर्वजण गायब होते. समोर होती एक उजाड निर्जन वास्तू आणि माझी कोपऱ्यात घाबरून बसलेली बायको. आता पुढं असामान्य साने भाग 5. सान्यांच्या घरून कसा बसा मी घरी परतलो आणि कोसळलो. शुद्ध आली, एक वेगळीच जाण होती आणि साने कुटुंबीय, जुली, घडलेल्या घडामोडी सतत डोळ्यांपुढे येत होत्या. गेल्या अनेक महिन्यांपासून ही बेचैनी आहे. कितीतरी वेळा मला ज्युलियस सीझरच्या You too Brutus या थाटात साने तुम्ही सुद्धा असे म्हणावेसे वाटत होते. घडलेल्या घटनांमुळे मी खरंच त्रस्त झालो होतो. दिवसभरातून एकदा तरी झाल्या घटनांची उजळणी व्हायची. रात्री अपरात्री साने मंडळी दिसायची, भीती वाटायची. दिवस असेच जात होते आणि माझी बेचैनी आणि तडफड कमी होत नव्हती. या परिस्थितीतून कधी मुक्ती मिळेल याचा ध्यास लागला होता.
आज सकाळपासूनच घरी गडबड सुरू होती. काहीतरी धार्मिक विधी होणार होता, पण मला त्यात स्वारस्य नव्हतं. अधूनमधून घरातल्या मंडळींचे संभाषण कानी पडायचे. त्यावरून अंदाज आला की गेल्या वर्षीच्या दुःखद घटनेला आज एक वर्ष पूर्ण झालं. त्यावेळी श्रद्धा नसल्यामुळे किंवा वेळ न मिळाल्यामुळे काहीच कार्य केलं नव्हतं. ते आज पूर्ण करायचं होतं. अमेरिकेत अशा गोष्टींवर, परंपरेवर अनेकांचा विश्वास नसतो. तेच आमच्या घरी पण होतं आणि त्यामुळे होऊ घातलेल्या कार्याच्या प्रयोजनाचे मला आश्चर्य वाटले. इथे त्यांना पुरोहित कुठून मिळणार, साहित्य कसं मिळणार हे समजत नव्हतं. पण मी फक्त बघ्याची भूमिका घेणार होतो. तुम्हाला काय करायचं आहे ते करा, मी शांतपणे पाहणार. फ्लोरिस्टकडून ऑनलाईन बुक केलेली फुलं कालच रात्री आली होती. इंडियन ग्रोसरी स्टोअर्समधून पूजेचे साहित्य आणले होते. 4 दिवसांपूर्वी ॲमेझॉनमधून आलेले पाकिट उघडलं, त्यात दर्भ होते. 20 ते 25 दर्भ असावेत. कुतूहल म्हणून मी इन्व्हॉइस पाहिली. आयुष्यात कधी बसला नव्हता इतका धक्का मला बसला. $30चे दर्भ होते आणि शिपिंगला $20. गावाकडे $50मध्ये गाईचा 6 महिन्यांचा चारा आला असता. पण ही अमेरिका, हा खर्च इथल्या मानानं किरकोळ. एक नजर मी पूजेच्या साहित्यांवर टाकली. हळद, कुंकू, गुलाल, बुक्का सर्व व्यवस्थित पॅक केलं होतं. काही लहान बाटल्या पण होत्या. एका बाटलीत अत्तर होतं, दुसऱ्या बाटलीत गंगाजल. पाणी गंगेचं होतं की नळाचं की इथल्या हडसन नदीचं हे देव जाणे. तिसऱ्या बाटलीत गोमूत्र होतं. मी निरखून पाहिलं तर मेड इन चायना, म्हणजे चीनी गाईचं गोमूत्र. शंका आली की कदाचित सिंथेटिकसुद्धा असेल, पण मला त्यात पडायचं नव्हतं. मी आपला एका जागेवर बसून पुरोहिताची वाट पाहत बसलो.
10च्या सुमारास मोबाईलवरून मोठ्या टीव्हीवर कास्ट केलं. टीव्हीवर एक पुरोहित दिसले. भारतातील कुठल्या तरी गावातून हे पुरोहित व्हिडिओ कॉल लावून बसले होते. नमस्कार चमत्कार झाले आणि विधी करायला सुरुवात झाली. जमिनीवर बसायची सोय आणि सवय दोन्ही नसल्यामुळे सर्व टेबल खुर्चीवर. आचमन झालं, दीप प्रज्वलन झालं. स्मोक डिटेक्टर ॲक्टिवेट होऊ नये म्हणून उदबत्त्या दाराबाहेरच लावल्या. चालायचंच म्हणून मी त्याकडे दुर्लक्ष केलं. साने कुटुंब, जुली आणि वेळोवेळी मला भेटलेल्या व्यक्ती खिडकीच्या काचेतून अरे रे बिच्चारा असा चेहऱ्यावर भाव आणत पाहत असल्याचा मला भास झाला. मी विनाकारण बेचैन झालो. टीव्हीवर भारतातल्या पुरोहितांचे मंत्रोच्चार सुरू झाले. जरा वेळानं त्यांनी भात आणायला सांगितला आणि महिला मंडळात चुळबुळ सुरू झाली. भात कुठं आहे, भात कुठं आहे असा एकच गोंधळ. शेवटी लक्षात आलं की भात लावलाच नव्हता. आत्ता लावते, मायक्रोवेव्हमध्ये 15 मिनिटात होईलच, कोणीतरी म्हणालं. पुरोहितांना घाई होती. भारतात रात्रीचे 1:30 वाजून गेले होते. ते थांबायला तयार नव्हते. मला प्रश्न पडला की भात नसेल तर पिंड कसं करणार आणि मग ते एकत्र कसं करणार? गेलेला आत्मा त्यांच्या पितरांशी एकरूप कसा होणार? बिकट परिस्थिती होती. कालचा भात आहे का फ्रीजमध्ये? पुरोहितांनी विचारलं, पण तोही नव्हता. ब्रेड चालेल का? कोणीतरी पुरोहितांना प्रश्न केला. पुरोहितांचा चेहरा केविलवाणा झाला. आमच्या पितरांना सुद्धा त्या पुरोहितांची दया आली असेल. सर्व टेन्शनमध्ये. मग कोणीतरी एका प्लेटमध्ये भात आणला. फोडणीचा भात वाटला. असा कसा भात आणि पांढरा का नाही? कोणीतरी शंका उपस्थित केली. मी उत्तर ऐकलं आणि ते ऐकून चक्करच आला. काल रात्री बिर्याणी हाऊसमधून मागवलेली बिर्याणी उरली होती. त्यातले मटणाचे तुकडे काढून उरलेला भात मायक्रोवेव्हमध्ये गरम करून आणला होता.
धन्य झाले असतील आमचे पितर, त्यांना तरी अमेरिकेतल्या बिर्याणीची चव मिळाली असती का? नशीब असावे लागते. पुरोहितांच्या तोंडाला एकतर पाणी आलं असेल, नाहीतर तोंडचं पाणी पळालं असेल. विधी सुरूच होते. पुरोहितांना झोप येत होती. अधूनमधून जांभई देताना पुरोहित तोंडावर हात ठेवायला विसरायचे आणि तंबाखूमुळे दात किती खराब होऊ शकतात याचं प्रात्यक्षिक द्यायचे. खिडकीच्या बाहेर सान्यांच्या सोबत बरीच मंडळी जमल्याचा मला परत एकदा भास झाला. मी परत बेचैन झालो. गेलेल्या व्यक्तीला आवडणारा खाद्यपदार्थ आणा, पुरोहितांनी फरमावलं. परत धावपळ सुरू. नक्की काय आणायचं तेच लक्षात येत नव्हतं. सकाळी चहासोबत खारी आणि बिस्किटं, नाश्त्याला मसाला ऑमलेट, 11च्या सुमारास वेफर्स, लंचमध्ये भरली वांगी नाहीतर एखादी चटपटीत भाजी, दुपारच्या चहासोबत समोसा नाहीतर बटाटावडा किंवा कांदा भजी, 7च्या नंतर सिंगल माल्टसोबत मसाला पीनट्स आणि चकणा. डिनर नसला तरी चालेल, पण झोपण्यापूर्वी मिष्टान्न आणि आईस्क्रीम. कोणीतरी पुरोहितांना ही माहिती पुरवून विचारलं की नक्की काय आणू? पुरोहित बेशुद्धच पडणार होते. त्यांनी आजपर्यंत केलेल्या कार्यात असा गहन प्रश्न आला नव्हता. आईस्क्रीम आणा, तेच असेल तुमच्या फ्रीजमध्ये. हजारो मैल दूर असलेल्या पुरोहितांनी अचूक ओळखलं. माझा त्यांच्याप्रती असलेला आदर द्विगुणित झाला. सुदैवानं फ्रीजमध्ये आईस्क्रीम होतं, ते एका बोलमध्ये आणलं. पूजा सुरूच होती. माझी बेचैनी वाढत होती. एक वेगळीच अनुभूती येत होती. पुरोहितांनी पिंडाचे 3 भाग करायला सांगितले. तसा मी आणखीन बेचैन झालो. असं का होत आहे समजत नव्हतं. मग वेगळा ठेवलेला भात पिंडांसोबत एकत्र करून जसा गोळा तयार झाला तशी माझी शुद्ध हरपली.
मला एकाएकी मोकळं वाटू लागलं. दडपण दूर झाल्यासारखं वाटलं. मी घरातून बाहेर पडलो. कुठंतरी असं म्हणतात उंच उंच उडत चाललो. मागे खाली वळून पाहिलं तर साने आणि मंडळी मला हात उंचवून टाटा करत होती. त्यांच्या चेहऱ्यावर असलेले अरे रे बिचारा हे भाव मी त्यांच्यापासून दुरावणार म्हणून होते, ते आता मला उमगलं. वर्षभरापासून मुक्ती न मिळालेला माझा आत्मा आता मुक्त झाला होता. भयकथा लिहिणारा एक लेखक आज खऱ्या अर्थानं इतिहास जमा झाला होता. धन्यवाद.